कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार प्रायोजित जन शिक्षण संस्थान, धुळे येथे मागील पंधरा दिवसांपासून स्वच्छता पखवाडा अभियान उत्साहात राबविण्यात आले. या कालावधीत रांगोळी, राखी, हस्तकला स्पर्धा तसेच वृक्षारोपण आणि स्वच्छता रॅलीसारखे विविध उपक्रम आयोजित करण्यात आले. या सर्व उपक्रमांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गुणवंत लाभार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्रे आणि बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला धुळे मनपाचे सहाय्यक आयुक्त किशोर सुडके, कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाचे सहाय्यक आयुक्त राजू वाकुडे, मनपाचे प्रकल्प अधिकारी गणेश खोंडे, शासकीय आयटीआयचे प्रमुख डी एच देसले, विधी अधिकारी गायत्री सैंदाणे, सल्लागार भावना पाटील, जन शिक्षण संस्थानचे अध्यक्ष इब्राहिम शेख आणि संचालिका तय्यबा शेख उपस्थित होते. सर्व प्रशिक्षण केंद्रांवरील रिसोर्स पर्सन व लाभार्थींचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. स्वच्छतेबाबत जनजागृती आणि कौशल्य विकासाला चालना देणारा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सूत्रसंचालन रुचिता जाधव यांनी केले.
ऑलरेडी जन शिक्षण संस्थान बोर्ड ऑफ मैनेजमेंट के मेंबर भी है, इसके लिए वो हमेशा अपने बेस्ट सजेशन हमें देते रहते हैं और जब भी उन्हें आवाज़ दिया किसी भी काम के लिए तो सर हमारा पूरा साथ करते हैं. इसके लिए सर खूब खूब धन्यवाद. और आगे भी हम सभी से यही अपेक्षा रखेंगे कि आप सबका साथ अगर हमारे साथ रहेगा तो जन शिक्षण संस्थान और भी ज़्यादा आगे बढ़ेगा और हमारे बच्चे.
ती बघून खूपच आनंद वाटला. आणि मेन सांगायचा उद्देश म्हणजे कसं आहे, आपण त्या सर्वात भाग्यवान का की सरकारी नोकरीला मर्यादा असते, सरकारी नोकरीला वेळ मर्यादित असतो, म्हणजे आठ तास विशिष्ट पगार. व्यवसायात तसं नाहीये, तुम्ही अनलिमिटेड किती काम करू शकता, तुमचं स्किल दाखवू शकता, तुम्हाला अनलिमिटेड पैसे कमवता येतात. त्यामुळे आपण सर्व भाग्यवान आहात. आणि मेन म्हणजे मॅडमांनी शेवटी एक सांगितलं होतं त्यांच्या याच्यामध्ये किंवा मोबाईल जसा तो चांगला आहे तसा वाईट देखील आहे. आजकाल जी काही परिस्थिती आहे किंवा कमी वयामध्ये साधारण दोन तीन वर्षाचे मुलं सुद्धा मोबाईल हाताळतात, ते ते सुद्धा चुकीचं आहे. आणि एक सांगायचं फक्त या संस्थेला किंवा सर्वांना, जसं आज स्वच्छतेच्या बाबतीत सरकार जास्त अग्रेसिव्ह आहे, तर स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा या कोर्समध्ये जर काही समावेश करता आला, म्हणजे जसं उदाहरणार्थ प्रत्येक जण बिझी आहे, व्यवसाय असो नोकरी असो, तर घर कसं स्वच्छ करायचं प्रत्येकाकडे वेळ नाहीये, ऑफिस असेल, बगीचे असेल, तर त्या बाबतीत जर एखादं प्रशिक्षण घेता आलं तर त्याला सुद्धा चांगला स्कोप आहे व पेमेंट सुद्धा आहे, किंवा ते स्वच्छ करायची टेक्निक या बाबतीत जर संस्थेने विचार केला तर ते एक स्वागतार्ह असेल. आणि फक्त मी एक सांगू शकतो, महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या पण काही आपल्याला अडचणी असेल हे असेल तर आमचे पुणे साहेब केव्हाही तत्पर असेल. बस जास्त काही वेळ घेत नाही. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष संचालक यांनी बोलवलं त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
मंचावरील उपस्थित सर्व मा- आदरणीय मान्यवरांना माझा नमस्कार. अ, तसंच आपण सर्व लाभार्थी आहेत, अ, उद- हे भावी उद्योजक आणि तसेच आपल्या ज्या काही स्कीम येत आहे गव्हर्नमेंटच्या, त्याचे लाभार्थी, मला पण माझा नमस्कार. अ, तुम्ही आता इथे ट्रेनिंग म्हणजे काही प्रमाणात ट्रेनिंग घेतलेले आहात आणि त्याचाच एक सत्कार सोहळा म्हणून आज इथे आपण आता जमलेलो आहोत. तर, अ, तुमचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन. त्यासाठी आपल्याकडे योजना असतात, शासकीय योजना आहे, त्याचा आपण लाभ घेऊ शकतो. जसं आता आमच्याकडे जिल्हा उद्योग केंद्राकडे सी एम ई जी पी आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती, तसंच P M E G P आहे, पंतप्रधान रोजगार निर्मिती. अशा योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. प्रशिक्षण केल्यानंतर तुम्हाला जो काही व्यवसाय करायचा आहे त्यात तुम्ही त्या व्यवसायाशी निगडीत तुमचा अ, या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता.